हो सिंगर. कालची हालत काय रे तुझी?
आंघोळ केली काल दोनदा.
दाखव दाखव, तुझा हात पण हे झालाय, सलपट लागका.
मी मारी मी हिरणला बोललो मला माखवला, आता परत नको माखवू, मी धुतलाय.
आणि माझा हात बघा, माझा हात टाका पिवळा पिवळा झालाय.
हिरण तरी गेला, मी काय केलं, चिखलामध्ये पाणी टाकला, फाट करून गेलो, विचार त्याला.
आणि आलोय आम्ही आता याच्या घरी. हा बघा, हा पण आता तयारी करतोय आणि हा मला बोलवायला आलेला.
केसात धुतलेच आणि पुसली नाही ओल्या.
आणि आता वाजले जरा साडे अकरा वाजले.
आणि यो बोलतोय वरमायाला चला.
बघू गेलो तर,
नाही जाणार मी, नाही जाणार.
कारण की गरम जाम होते.
आणि ऊन केवढं.
गेलो तर गेलो.
लग्न बरं आलं संध्याकाळचंच आहे.
हम्म, भरायला संध्याकाळचं. दुपारची असते ना पूर्ण वाट लागली असती, पसिना पसिना झाला असता.
बाई तिथे हाय गरमी. ज्यांनी मेकअप केला असेल ना तो पण मेकअप उतरला असता का.
हा, भूत बनले असते अर्धे कामाचे.
गुड जॉब, गुड जॉब. घरी हे कशाला ठेवलंय?
तर आता मी जातो इकडे आणि मग भेटतो.
अरे फुल पॅन्ट येईल ना तुला.
बाबा आता
तर मी काल बघा काय घेतले. हे माझं नाही आहे, मी नाही घेतले. काय माहित कोणचं आहे, याचं आहे वाटतं.
गाईस तेव्हा तिथे काहीतरी आहे. मारतो यार.
यो पण याची कट बघा कशी मुलल्यासारखी आहे.
मुलासारखी नाही, बरी तर आहे.
झी मारलाय, झेड मारलाय, झेड दोन.
उद्या जत्रा आहे, काय मग कसं वाटते?
चांगलं.
आणि उद्या पूजा पण आहे, पूजेला जाशील का? मी नाही जाणार.
कोणाची कुठे?
हल्दीचा आता आपण
अरे आपण ना बघायचं, आपण
बाई
जत्रा मेन आहे. पूजा बघू कधीतरी पाय पडून येऊ, पाय पडून येऊ आम्ही आणि मग जत्रेत फिरू.
ब्लॉग पण भेटेल जत्रेत.
तू पण असशील ना रे?
नाटक बघशील ना? हा.
हा मग खलबत्त्या फलबत्त्या तेच.
अलबत्त्या खलबत्त्या
ती कोणतरी डोकरी असते, ती डोकरी असते, पण ती डोकरीच असते.
चिटकी यार.
आणि तुला कसं वाटलं ते ना, म्हणजे कसं वाटेल तुला नाटक?
चांगलं. तोय फ्री एक्सप्रेशन,
मी बघितले पहिलाच,
<laughs>
पहिलाच एक्सप्रेशन घेऊन होतो चांगलं.
मी पहिलाच बघितले.
मी पण बघितले.
लता मंगेशकर नाट्यगृहाला बघितले.
हो, हाच गेलेला त्याच्यामध्ये आज.
हा मी बघितले.
याच्यापुढेच आम्ही नाटक बघू शकतो, नाही तर येऊन नसेल आम्ही ना बघू.
हा, आम्ही नाही बघत.
लता मंगेशकर.
हा, तर यो बघा कवर घेऊन बसलाय मोबाईलचा, देतच नाही
गाईज माझा मोबाईल आहे हो.
कवर, देतच नाही.
काल्याला जो माकवलाय ना धैर्याला, वा.
गाई त्याचे हेडफोन बघा,
चांगला आहे, तुझ्यावर चांगला आहे.
हो,
नवीन हेडफोन घेतले बाबांनी.
हे बघा,
अस्सी हजार के, अस्सी हजार के. तेरा घर चले जाएगा.
हे पण बघा जरा, हे पण बघा, हे पण बघा आणि हे बघा.
हे पण बघा, हे पण बघा.
ए
तर हे कसे वाटले सांगा जरा. कितीला घेतले रे?
चार हजार.
हो गाईस, तर तुम्ही बघू शकता, हे बघा, ह्यो अजूनपर्यंत पबजी खेळतोय आणि मी कशी बसलोय. मी गेलेलो जरा कपडे घ्यायला आणि लोक इथेच होती आणि अजूनपर्यंत पबजी खेळतोय. हे बघा, थोडा गुमलाय. आता डायरेक्ट तुम्हाला तर डायरेक्ट संध्याकाळीच भेटतो. आणि हे बघा, इथे खेळतोय आणि डायरेक्ट संध्याकाळीच भेटतो. तर आता पा किती सहा वाजले ना? सहा वाजले आणि आता आम्ही तयारी केले.
हा, थांब, बघू दे बघू दे. टायमिंग दाखव.
ए पावणे सहा.
मग टायमिंग दाखवतोय ना.
हम्म.
चल झाला वर.
गेला कुठे? अरे पागल, खेचतो का बे?
घेतलं नाही, चुकीचं झालं.
शेंडी खेचतो अशी.
ए
तर अरे चल आता लग्नाच्या इथेच.
हा, तर तिथेच बसतो.
लग्नाचे नको अरे, नको त्यांना फिरते म्हणजे माणूस नवऱ्यासोबत.
कुठे? इकडे कुठे गेला? देवलाव गेला. चल देवलाव बघता आता. आणि आता देवलाव गेल्यावरच भेटतं तुम्हाला. तर आता आम्ही आलोय मांडवात. बघू शकता आता कुवा निघालेला.
आहे.
नावल भाई फुल बघ बघायला भेटलं. नावल फुल राडा.
नावाला अजून झालीच नाही. हे भेंडी जागा काय का काय केवढी कमी जागा आहे.
अजून खुर्च्याच ना लावल्या नीट.
जुनी
गाईस, तर आम्ही बसलो इथे बघा.
असं
आणि बघा तुरा बांधला मध्ये इथे बघ तुरा.
डोरा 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 डोरा
आणि आमचं बघा इथे आहे. आणि याचं बघा
डोरा.
असं गरम होते ना हे कपडे घातलेत म्हणून.
चल मग ह्याकडे.
कंटाळा येतो असे कपडे घालायला.
कशाला घालते?
मग काय बनियानवर येशील?
घालायला लागते आता, लग्न आहे काय काय करत. ते बघा आम्ही परफेक्ट एंडिंगला बसलोय एकदम कोपऱ्यात.
मी काय इथे गेम
कोण नाही इथे, ते सगळं कोपऱ्यात बसलो. सस्ता गेम काय दिसत नाही.
सस्ता नाही.
काय वाटत
कुठला पब्लिक येईल.
आपलाच
तर आता येईल नवरा नवरी, दोन लग्न आहेत. एक पहिला आता एक होईल, नंतरला दुसरं होईल.
काय
मी येणार नव्हतो लवकर माहिती आहे.
दोन्ही एक होणार आहे.
मी नाही सा
हा
हा, साडेसहाचा.
दोन एक साथ किती कितीची भेट लावता बोला.
मी नाही लावणार.
तर इथे सगळं बसायचं इथे सगळं आणि इकडे जेवायचं आहे ह्या कोपऱ्यात. आणि हा पंखा चालू नव्हता, आम्ही चालू केला पंखा.
काय नाही, सगळे चालू होणार आहे. बिल येऊ.
वेल येऊन आमच्या हिरेनवर.
इंडियन काही ब्लॉग बघत असशील तर बघ.
तर आता येईल आणि दाखवतो डायरेक्ट बाहेर. यांचे कांड बघा काय चालू आहे, समोर लग्न चालू आहे हे बघा.
पायी
आणि यांचे कांड बघा आता.
जण घागरी रुणाजुनी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो पत्परा कुर्यात् सदा मंगलं शुभ लग्न सावध.
आता बघा, आता बघा, आता बघा, आता बघा. हे बंद, माईक बंद,
माईक बंद गाईज, इलेक्ट्रिसिटी संपली.
चुप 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 चुप, माईक बंद झाले.
इलेक्ट्रिसिटी संपली. इलेक्ट्रिसिटी खपली.
लग्न थांबलं.
इलेक्ट्रिसिटी खपली. मध्ये अडचण टाकतो ते अडचण. हा.
आला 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 आला. ते बघ पाठी पोपर काय काय घेऊन थांबले.
पुरा गाडी बघ.
सर्वांगे
तर हे पहिलं लग्न आहे आणि याच्यानंतर परत दुसरं लग्न पण आहे. म्हणजे हे दोन.
कुर्यात् सदा मंगलं शुभ लग्न सावधान
ऐ!
चुप ना जरा.
ग्रामदेवता चिंतनम शुभ लग्न सावधान. उमा महेश्वर चिंतनम शुभ लग्न सावधान. ब्रह्मा सावित्री चिंतनम शुभ लग्न सावधान. लक्ष्मी नारायण चिंतनम शुभ लग्न सावधान. जयगंध शब्द प्रमाण शुभ लग्न सावधान. दीपक सानिध्य शुभ लग्न सावधान. आचार्य सानिध्य शुभ लग्न सावधान. अंत्रपटे दृढपुरुष शुभ लग्न सावधान. सुवासिनी अक्षता पात्र सानिध्य शुभ लग्न सावधान. वधूवरांचे एकचित्त शुभ लग्न सावधान. अति अत्यंश शुभ लग्न सावधान. अति सुमूर्त शुभ लग्न सावधान. शुभ सावधान. शुभ लग्न सावधान. शुभ लग्न सावधान. शुभ लग्न सावधान. शुभ लग्न सावधान.
गाईस, तर फायनली लग्न झाले आणि लोक इथे कांड करत होते कधीशी, एकामेकांच्या अंगावर क- कचरा टाकत होते. तरी माझ्याकडे अजून एक पडले. हे बघा, हे लोक गेले. तरी ते आता लग्न झाले आणि त्यांच्या मारामारी चालू होत्या.
कोणाला कोणाला पाहिजे?
तर आज एम I versus Kochi match, राजस्थानची मॅच आहे.
राजस्थान.
तर कोण जिंकेल त्याच्यावर ना. जर एम आय हारली तर याला सगळ्यांनी मारायचं आणि जर जिंकली तर याला मारायचं. तो गेला तो बघा तो. ए, मला पण आण रे.
तो गारात गेला.
आणि आता पितो थंडा.
आम्ही मराठी ब्लॉगिंग करतो.
यो पण याने दुसऱ्यांदा पिला.
त्यांनी पण, यांनी पण, तिघांनी.
काय दुसऱ्यांदा ना पहिल्यांदा पिला.
मला एकट्याला सोडून. काय माहित कोणी दोनदा आणि कोणी पहिल्यांदा पिलाय.
काय तू डायरेक्ट
चला याच्या पप्पाला विचारून येऊ.
किचन मध्ये गेलेला.
किचन मध्ये पप्पाला विचारून येऊ चला.
डायरेक्ट किचन मध्ये गेलेला काय थंड पियाला होते.
गाईज गाईज पाच वेळा थंड पिले.
पाच वेळा.
अक्का अंग खराब करी ना मी
सर आता पल परत आले चाऊल. हे बघा, मी दोन घेतले.
यार शंभर रुपयाची भेट
तुम्ही किती घेतले? तुम्ही किती घेतले?
गाईस तो माणूस पक्का खराब होता, एकच दिला आम्हाला.
आणि तुम्ही किती घेतलेत?
शंभर रुपयाचे बॅट लावले तर तुला.
तुम्ही किती घेतलेत?
मामी कधी शंभर रुपयाचे असं काय
वाचला वाचला.
तुम्ही किती घेतलेत?
मी एकच.
आणि आम्ही एकट्याने दोन घेतले.
साईड साईड
कांड करतोय, पंख्यात चाऊल टाकतोय सगळे. आणि आता परत दुसरी नवरी पण आली आता.
का यार. दुसरी नवरी आहे गाईस, ही आहे दुसरी नवरी इथे.
हे पहिलं लग्न होतं आणि आता दुसरी दुसरी दुसरं लग्न म्हणजे दुसरं लग्न पण होणार आहे आता.
तुला पहिला
आणि दोघांची नवरी तू
तर आता होईल ते पण दाखवतो तुम्हाला परत. तर हे बघा, या अजून बसले
गाई देवा माझं केवढं भरलेलं आहे.
काहीच. तर आता दुसरं लग्न चालू झाले. सगळ्यांनी फेटे काढलेत. मी पण काढलाय फेटा. सगळ्यांनी फेटे काढलेत. जाम गरम व्हायला लागले म्हणून आम्ही काढलाच नाही. हा बघा, तेव्हा
ऋणजुणी प्रेमे नाचतो सावधान. जय मंगलम महेंद्रस्य रामेश्वर समागमे विमानस्य
माझं my favourite
तेव्हा आता
मंगलम वांगला.
आणि
संपेलच.
सचिन तेंडुलकर नाव लिहिलं त्यांची, ते शिखर धवन नाव लिहिलंय.
हा पंजाबलाच होती रे गेली मॅच पण.
नाही
हा तुला काय माहित नाही.
तर कमेंट करून सांगा जरा काय
हा तुझ्या असं की तुला क्रिकेट खेळता येते. क्रिकेट काय त्याला क्रिकेट खेळता येते.
काय सांगा जर सांगा शंभर शंभरची बॅट आहे सांगा.
हा
शंभर शंभरची भेट. बघा, तू याच्यात पण दिसते. कसली भेट लावतो बोल चल.
गेली पंजाब बरोबरची जी मॅच होती ती पंजाबला होती.
M I versus Punjab versus कुठच्या स्टेडियम होती कमेंट मध्ये सांगा.
M I versus पंजाबची. मी बोलते पंजाबच्या स्टेडियम मध्ये.
M I Wankhede Wankhede.
Wankhede Wankhede.
जर कोणचं बरोबर आहे क्वेश्चन कमेंट मध्ये नक्की सांगा.
शंभर रुपये
तर
आपण बघ आता गुगलवर सर्च करून बघ.
ए बाबू इथे नाही, इथे नाही, तू तिथे स्टेजवर जायचं नको येऊ.
चालीरीती त्या आहेत, त्या सगळ्या सांभाळून त्याला समाज आपली
जन्मश्री इथे आपली ओव्हर कलिंगडचे ज्यूस पिऊन मोकळा झालेला आहे.
जबाबदारी दोघांची त्यांच्या
जास्त ज्यूस पिला तर ते नो बॉल होईल.
सगळ्यांच्या
आणि काय याची लाल गलत आहे.
नो बॉल.
आता तो थोड्या वेळात जाईल आणि दोन ग्लास अजून पिऊन येईल.
आपल्याला जर तुम्ही खर्च केला तर
नाही मित्रांनो, याचं मन घेतलं तर पंधरा पंधरा.
माझे सगळ्यांना आशीर्वाद
हे बघा इथे
त्याची ओव्हर कंप्लीट झाले,
चांगला आहे.
हा त्याची ओव्हर कंप्लीट झाले तर त्यांनी अजून एक
एक बॉल बाकी आहे.
आणि त्यांच्या मार्फत का होईना मात्र साईबाबांचा आशीर्वाद आपल्याला मिळतोय, हे फार मोठं
पिला तर तो नो बॉल होईल, मग त्याचा पोट टुकन फुटेल.
<laughs> आउट
महत्व.
आणि काही जो माझ्यावर
आहे.
तर आता दोघांना विनंती आहे की आपण स्थान ग्रहण करायचं.
चालतोय कारण की याच्याकडे पोट नाही. यो बोंबील आहे, सुकडा बोंबील.
तो सांड आहे सांड.
गाईज, तुम्हाला नंतर भेटतो म्हणजे.
तर इथे बघा एम आयची मॅच बघतायत आणि दोन मेन विकेट गेलेत.
आम्हाला रिव्ह्यू नसतं घेतलं असतं ना.
कोण कोण जरा सांग.
मूड खराब आहे गाईज.
रोहित शर्मा आणि ईशान किशन.
ह्याला मी मारे ना.
रोहित शर्मा अजून ईशान किशन गेलेत.
गाईज,
खेलते ही सिंगल ले लिया और अपना खाता भी खोल लिया.
हे बघा.
अपना खाता खोल दिया या ठिकाणी.
चौके छक्कों की दुनिया में.
ए अकल रे बाई, अकल रे याला.
चल.
नेपाळी आलाय.
तर इथे मॅच बघतायत. ओ ओ साईड हो तू, साईड हो तू, साईड हो.
काका साईड. यो आमचा हार्दिक पांड्या आता आउट गेलेला आहे.
मॅच मॅच बघून दे, बघू काय आहे.
अरे अरे इथे मग हे गंजी काढतो साईड.
झाला, आउट होता तो. नाही, अंपायरचा लुक पण चांगला आहे. म्हणजे लुक म्हणजे बघायचा नाही आपण, म्हणजे बघतो तसं नाही.
अरे बाबा, राहणार.
चुप बस ना.
तर आता मी परत परत मॅच बघतोय याच्या टीव्हीवर.
असं आहे बघ. बरोबर आउट आहे.
मस्त
हो.
हे दाखवू नको.
एसी एसी हा पण यांच्या इथेच आहे लग्न आणि यो इथे
मला दाखवू नको.
नाही रे, कपडे घालायला आहे.
रिसेप्शनचे कपडे घालायला आलाय आणि आम्ही ते टीव्ही बघतोय.
नंतर घालू. आता आम्ही ही ही इनिंग बघून दुसऱ्या इनिंगचे दोन तीन ओव्हर बघू. सदा.
तर इथे अख्खा पब्लिक जमलाय बघा.
अरे भाऊ.
Fan following, fan following, fan following बघा केवढे.
फॅन पलीकडे
ए
फॅन फॉलोविंग हे बघा, फॅन फॉलोविंग.
काही नाही, याची फॅन फॉलोइंग आहेच नाही.
हाय हाय. <laughs> तर याला मारलेला आहे, याला सगळ्यांनी मारलेला आहे.
हॅलो हॅलो
मुंबई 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 मुंबई.
हॅलो हॅलो हॅलो.
हा हार्दिक पांड्या बरंच ना, बरंच ना.
हार्दिक पांड्या.
हार्दिक पांड्या. राजस्थान हारेल, राजस्थान हारेल.
ओय ओय, काहीच काय नाही.
तर मलिंगाचा पोऱ्या
ओय, अरे यार, मिस फीलिंग.
चालेल फिल्डिंग. मलिंगाचा दुसरा पोऱ्या हा पण चलिंगा.
चलिंगा चलिंगा मलिंगा तो बोलते चलिंगा.
नाव काय रे त्याचं?
हे आता ते चालले ना मेकअप करायला.
हा बा हाच.
तुषारा तुषारा मेकअप करायला चालले ना ते. तू ना ती लोक.
हे बघा. काय सर, आता यांनी तयारी केली बघा.
पागल आहे का? मस्त दिसतोय. अरे पागल आहे, बोलतो चेंज करतो मी कपडे.
पागल बरोबर दिसतोय
कशाला?
अरे यार, कोण आहे?
हा पण. बर बघ रे इथे.
अरे बो म्हणजे त्याला तो सूट होतोय बघ ना, ब्लॅक ब्लॅक तुला नसते.
तर इथे मॅच तर फुल गेले. मॅच मध्ये रन बघा बाई, चालीस.
अरे बरोबर दिसतोय तू.
झिरो विकेट.
झिरो विकेट.
तू पागल आहेस तू. तुला बो नाही म्हणून बरोबर दिसतोय तू.
खप खत्तम मॅच खत्तम.
त्याचा बो आहे म्हणून तू बरोबर दिसतोय.
काय माहित, पलटू पण शकते.
म्हणजे त्याच्या
बघू आता काय होते पुढे. सर, आता आम्ही चाललोय सगळी जेवायला.
त्याचे पप्पा बोलले की त्याचा वेगळा आहे.
तर हे बघा, तर आता चाललोय आम्ही सगळी जेवायला.
गाईज, एवढा टाइम झाला आम्ही जेवलेलोच नव्हतो.
आम्ही मॅच मध्ये गुंतलेलो.
मॅच बघत होतो कधीशी.
आपली एम आय ची मॅच चालू आहे इथे.
हारणार आहे.
मी का तुम्ही
हा पप्पाने पहिलेच सांगितलं मुली आहे तिथे. मलिंगाचा दुसरा भाऊ आपल्या मॅच मध्ये आलेला आहे एम आयच्या टीम मध्ये.
तर आता पण तरी पण काय नाही होणार. तर आता आता जेवायला मागून लोक लग्नाला आलेत, बिनबुलाय मेहमान. ही पण ही मेन हीच ती हीच.
हे जेवायचा तुला संपायचे सर्व.
जेवून जा होय, जेवून जा.
तू जेवण जा.
ही आता नंबर वन आहे, आता नंबर टू. ही हिला गायस तर हे बघा, ही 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 कोण ही कोणतरी भेटले. हे नाव सांग तुझं. ही पण भेटली तीच ती जी आपल्या जत्रेत भेटलेली ती, तिची पाळण्यात अख्खी वाट लागलेली ती हीच ती हीच. आणि हा पण याची पाळण्याची वाट लागलेली ही ती ग. हा बघाल ना, मम्मी मम्मी करतो, मम्मी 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 मम्मी. हो हा. तर उद्या हनुमान जयंती आहे, तर नाटक पण आहे, तर उद्या नक्की ब्लॉग बघा. ही पण असणार आहे ही सगळी. होय निधी, तू हनुमान जयंतीला आहे? हनुमान जयंतीला <laughs> काय पाणी?
काय खाली वरती मी नाटक बघायला पण आहे, तुमच्याच सोबत आहे.
हो हो, नाटक बघायला पण आहे. त्याला पाणी पाहिजे आणि उठून घे जा पाणी, उठून घे जा. हे बघा योगा भेटलाय. आणि आता ज्यूस पितोय. काय मग हिरेन, कसं वाटतं हे एवढं गरमीचं सामान घालून? तर ही लोक जेवायला बसलेत. हा हा. आणि होय, कसं वाटतंय जिंकून? जिंकून कसं वाटतंय पल्ली?
बाप वाटते, दोन इथे फायनल मारले आम्ही.
तर यांनी दोन फायनल मारलेत, फर्स्ट प्राइज. तर आता ही लोक जेवत होते. तू पण गेलेला काय रे? मग
मी झोपलेलो. हा, याच्यामध्ये
झोपलेला. आणि यो आता जेवायला गेलाय. तर आता डायरेक्ट नावलीलाच भेटतो.
चाय पी लिए.
तर बघा, जेवण जा, जेवण जा.
जेवून जावा, जेवून जावा, जेवून.
सगळ्यांनी जेवायला या, जेवायला या सगळ्यांनी.
तर आम्ही आता सगळे फोटो काढायला आलोय. बघा, स्टेज आका भरलाय,
पडू शकतो.
स्टेज पडू शकतो. ही लोक बघा इथे बसले.
ए छोटा बापू, हाय बोल, हाय बोल,
ए हाय बोल, हाय बोल.
हाय कर.
हाय फाय. स्टेज अक्का भरलाय का? अख्खा हीटर हीटर अख्खा, एवढी गरम
कच्चा कच्चा कच्चा.
आकाश भरेल आहे, स्टेजच
वाट.
ए भाई, लावल लावल.
भरलाय. तर गाईज, नावलीला पण तुम्ही बघा, नावल मध्ये मजा येणार आहे. सहा वाजेपर्यंत नाचणार आहे. पाणी गेल्याच्या नंतर पण नाचत असू आम्ही.
आता आम्ही दुसऱ्या टीव्ही वर आलो.
गाईज, हे बघा, आम्ही टीव्हीवर येतो, लाईव्ह टेलिकास्ट चालू आहे.
हे बघा. पहिली ट्रॉफी मारली यांनी,
दोन जागेवर.
दोन जागे होते पण.
हा बोला आता.
आहेत सगळी गर्दी बघा, गर्दी गर्दी.
गर्दी बघा गाईज, गर्दी बघा.
आणि गर्दीमध्ये होते जाम गरमी.
हे बघा, याच्याच घरातलं लग्न आहे. शेवटी घर घरातलं लग्न आमचं आहे, पण ये सजून धजून आलाय.
मी नाही माझं
ए मी आहे, मी मी
पैसा आहे भाई, पैसा आहे. हे बघा, ये गाईज
हे बघा,
कॅच सोडलाय मी, कॅच पकडला.
चेन घालतोस.
फक्त असं, बस बस, फक्त बघू तेवढं.
हर्षितने कॅच सोडला, मी पकडला.
ओ बेस्ट फिल्डर.
तीन कोण तुला बेस्ट? मला
हे बघा, स्टेज अख्खा भरलाय. तर तुम्ही बघू शकता, आता नाव निघाले, तीन वाजलेत आता. आता आम्ही तिथे फिरतोय बघा, हे बघा, इथे आता फोडतायत पब्लिक आहे.